नमस्कार, मी मयुरी. आजपासून आपण तुमच्या कामाची गोष्ट यामार्फत अर्थकारणाच्या गोष्टी जाणून घेणार आहेत. आता अर्थकारणाच्या गोष्टी जिथे येतात त्यामधून आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी माहिती करून घ्यायच्यात. आता आपल्याला माहितीच असेल की आपल्याकडे एखादी स्थावर मालमत्ता असेल आणि ती जर विक्रीला काढलेली असेल तर अशामार्फत एखादी इन्कम टॅक्सची नोटीस येते किंवा वडिलोपार्जित जर जमीन असेल ती जर विकली तर त्यासाठी आपल्याला एखादी नोटीसही येऊ शकते. म्हणजे विकल्यानंतर आपल्याला वाटतं की त्याच्यावर काही टॅक्स बसत नाही. तर आज आपण या तुमच्या कामाच्या गोष्टीमधून शेतजमीन असेल किंवा वडिलोपार्जित जमिनी असतील किंवा आणखीन आजूबाजूच्या शहरालगतच्या जमिनी असतील त्यावर कर लागला जातो का याबद्दल माहिती घेणार आहेत. आता आपल्याकडे समजा गरजेला जर एखादी वस्तू असेल आणि गरज पडल्यावर आपला जो हेतू असतो तो म्हणजे शेतजमिनीकडे जातो. मग त्या वडिलोपार्जित असतील किंवा आपण स्वतः खरेदी केलेल्या असतील, त्या जमिनी विकल्या आणि त्या विकल्यानंतर काही दिवसांनी कळतं की अरेच्या त्यामार्फत इन्कम टॅक्सची नोटीस आलेली आहे. तर आपल्याला माहिती असायला पाहिजे की या जमिनीवर कर लागला जातो का. आता सहसा वडिलोपार्जित असेल किंवा शेतजमिनी असतील किंवा कुठली तुमच्या नावावरची स्थावर मालमत्ता असेल ती जर तुम्ही विक्रीला काढलेली असेल तर त्याच्यावर कॅपिटल गेन टॅक्स लागू शकतो. आता यामध्ये कॅपिटल गेन म्हणजे काय, भांडवली कर जो असतो तो भांडवली कर लावला जातो. भांडवली करातून जो नफा मिळवला जातो त्या नफ्यावर तो कर लावला जातो. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तर जेव्हा एखादी जमीन असेल किंवा स्थावर मालमत्ता असेल जी खरेदी केली किंवा वडिलोपार्जित आहे ती विकली तर त्याच्यावर टॅक्स कशा पद्धतीने लागला जातो. सहसा जमिनीचं जे वर्गीकरण केलं जातं ते दोन प्रकारामध्ये केलं जातं. एक शहरी भागातली जमीन आणि दुसरी जी आहे ती ग्रामीण भागातली जमीन. ज्या ग्रामीण भागातली जमीन आहे तिथलं जर लोकसंख्या जर 10,000पेक्षा जर कमी असेल तर त्या ठिकाणी ती जमीन जरी विकली किंवा वडिलोपार्जित असेल किंवा स्वतः खरेदी केलेली असेल ती विकली तर तो सहसा भांडवली नफा समजला जात नाही. जर समजा शहरी भागातली जमीन असेल तर त्याच्यासाठी इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनी हद्द ठरवलेली आहे. त्या हद्दीतली जर जमीन असेल तर त्याच्यावर तुम्हाला ती विकली तर तो नफा जो आहे तो तुम्हाला त्याच्यावर इन्कम टॅक्स भरावा लागतो. आता त्याची मर्यादा जी आहे की ज्या गावची लोकसंख्या किंवा ज्या शहराची लोकसंख्या जी आहे ती 10,000पेक्षा जास्त आणि 1 लाखाच्या आत जर असेल तर 2 किलोमीटरच्या आतली जमीन जी आहे ती भांडवली जमीन म्हणून किंवा भांडवली विक्रीतून मिळणारा नफा हा ग्राह्य धरला जातो. त्यानंतर जो दुसरा पॉईंट येतो तो म्हणजे जिथली जी जमीन आहे 1 लाखापेक्षा जास्त आणि 10 लाखापेक्षा जर कमी असेल तर तिथला जमीन विक्रीतून जी ही आहे अंतर आहे ते 6 किलोमीटर अंतर ठरवून दिलेलं आहे. म्हणजे 6 किलोमीटर च्या हद्दीतली जी जमीन आहे ती भांडवली करामध्ये ग्राह्य धरली जाते आणि जिथली लोकसंख्या 10 लाखापेक्षा जास्त आहे तिथला 8 किलोमीटरचा अंतरामधली जमीन जी आहे ती भांडवली करामध्ये ग्राह्य धरली जाते. म्हणजे अशा पद्धतीने जमीन असेल किंवा तुमची स्थावर मालमत्ता असेल तर ती स्थावर मालमत्ता विक्री केल्यानंतर एवढ्या किलोमीटरमधली अंतर म्हणजे 10,000पेक्षा जर आत असेल तर लागणार नाही. 10,000 ते 1 लाखापर्यंत जर असेल लोकसंख्या तर तिथं 2 किलोमीटर, त्यानंतर 1 लाखापेक्षा जास्त आणि 10 लाखाच्या आतली जर असेल तर 6 किलोमीटर आणि 10 लाखापेक्षा जास्त असेल तर 8 किलोमीटर इतकं अंतर ठरवून दिलेलं आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमकी ही मालमत्ता किती दिवस ग्राह्य धरली जाणार आणि कसा टॅक्स लागणार आहे. तर सहसा या कराचं वर्गीकरण दोन विभागात केलं जातं. एक शॉर्ट टर्म कॅपिटल गेन आणि दुसरा जो आहे तो लाँग टर्म कॅपिटल गेन. म्हणजे असेसमेंट इयर म्हणजेच कर निर्धारण वर्ष जे आहे 2018-19 पर्यंत एक मर्यादा दिलेली होती शॉर्ट टर्म कॅपिटल गेनसाठी, ती म्हणजे 36 महिन्याची म्हणजेच 3 वर्षाची दिलेली होती. 18-19 नंतर असेसमेंट इयर 18-19 नंतर ती मर्यादा जी आहे ती 24 महिने इतकी केलेली आहे. म्हणजे एखादी मालमत्ता तुम्ही तुमच्या नावावर 24 महिन्याच्या आतपर्यंत जर नावावर असेल तर ती शॉर्ट टर्म कॅपिटल गेनमध्ये ग्राह्य धरली जाते आणि लाँग टर्म 24 महिन्यापेक्षा जास्त जर तुम्ही ती मालमत्ता तुमच्या नावावर जर असेल तर ती लाँग टर्म कॅपिटल गेनमध्ये ग्राह्य धरली जाते. अशा पद्धतीने जो टॅक्स आहे तो त्याचं टॅक्सचं कॅल्क्युलेशन केलं जातं. शॉर्ट टर्मनुसार जो रेट आहे तो वेगळा आहे आणि लाँग टर्म कॅपिटल गेनचा जो रेट आहे तो वेगळा आहे. जे या पद्धतीने तुम्हाला कर लावला जातो शॉर्ट टर्म कॅपिटल गेनवर आणि लाँग टर्म कॅपिटल गेनवर. म्हणजे तुमची स्थावर मालमत्ता असू द्या, वडिलोपार्जित जमीन असू द्या किंवा एखाद्या शहरी भागातल्या त्या अंतरामध्ये म्हणजे तुमचा कॅन्टोन्मेंट बोर्ड असू द्या किंवा म्युन्सिपॅलिटी हद्द असू द्या, त्या हद्दीपासूनच्या काही किलोमीटर अंतरातल्या ज्या जमिनी आहेत त्या कॅपिटल गेनच्या अंतर्गत ग्राह्य धरल्या जातात. या सगळ्या माहितीवरून आपल्याला एक गोष्ट लक्षात आलेली असेल, जर आपण एखादी स्थावर मालमत्ता म्हणजेच इमुव्हेबल प्रॉपर्टी जर विकत असू तर ते विकत असताना तुमच्या त्या प्रॉपर्टीवर टॅक्स कॅल्क्युलेशन केलं जातं. आजपासून आपण अर्थकारणाच्या अशाच गोष्टी Lantern Marathiवर घेणार आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, यातली माहिती कशी वाटली, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका आणि तुमच्या काही जर सूचना असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. धन्यवाद.